तिकडे बघा. गणपती गजानन मोरया, गणपती गजानन मोरया. आरती ओवाळीता हरली बहुचिंता, जय देव जय येऊ तैसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, हेतुपणाची झाली बोलवण, एका जनार्दनीची दत्त ध्यान. जय देव जय देव जय. आरती ओवाळीता हारली बहुचिंता, जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देव. घरकुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताळा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राणावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा, जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देती प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, निपुत्रिकाला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध देती, भंडाऱ्याचा मर्मा वर्मा वाकिती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपोल्या भक्ता, आत्मा पुरुक्षेत्री समाधी घेता, तर स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा, जय देव जय देव. युगे अठ्ठावीसे विटेवरी उभा, ब्राह्मण्य रुक्माई दिव्य सेवा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मणाने गा, चरणी वाहे भीमा उदगीच्या गा. जय देव जय देव जय गा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा जुलगा, जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर्कटी मुडकटी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर त्यांची भेटी, गरु हनुमंत पुढे उभे राहत. जय देव जय देव जय गा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा जुलगा, जय देव जय देव. धन्य वेणुआ अनुचत्र काळा, सुवर्णाची कमळे माळा गळा, राही रुक्माबाई राणी या सता, ववाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय रंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाय लगा, जय देव जय देव. आरत्या कुरवंजा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देत, झेंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा वर्मा वर्मा वाके. जय देव जय देव जय रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जुलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनयती चंद्रभागे मध्ये सोडून या देत मात्र तया हो मुक्ती गोसेवासी नामदेव बाळवार जय देव जय देव जय तुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पायी लगा जय देव जय. घाले लोटांगण वदन चरण लोळण पायी नामा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रिय वा बुद्धात्मा वा प्रकृती करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युत केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षु नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागण्याची आता. ज्या ज्या स्थळे म्हणजे माझे त्या त्या स्थळे निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती गजानन मंगल मूर्ती बाळवाच्या नावाने गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी गणपती गजानन मोरया मोरया. हा
मग दीदी करायला पाहिजे होतं ते.
चला आता मित्रांनो गणपती हलवूया.
भाऊजी, हात लावा की.
निरोप देणार आहे आता गणपती बाप्पाला.
हात लावा की पांच.
काय बाबा गणपती गजानन मोरया. गणपती राया काय ए ओवाळा ओवाळा थांबा
बायकांना आरती ओवाळा चाटशा.
अश्विन ताई.
ओवाळा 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 ओवाळा.
अरे हल्ली ओवाळायचं.
नाही नाही.
आधी आधी हलवल्या नाही हलवल्या नाही.
आधीच ओवाळत्यात. गनुडे हलुल्या ओवाळत गणपतीला.
तो चांदीचा हार केलेला काय? किती महाराज आहे हो?
अडीच अडीच
कसा भाव?
नऊशे. वर चढवाय पाहिजे होतं.
दिसताच घ्यायला पाहिजे बघ दादा, वरती लागल बघ.
जरा सांग.
काय
तो पट्टीत करायला पाहिजे होता.
प्रत्येकाची वेगवेगळी असते चांदी.
पट्टी.
पट्टीतच करायचं होता तो.
ए, आवरा, आवरा.
मोदकाचा
तिथं पाणी सांडलंय काहीतरी.
नारळाचा.
घसाटचीला कोणतरी. थांबा थांबा. ए थांब तिथं. जरा सोरा थांब. सोरा जरा थांब.
कुठला गणपती?
हे मोदकाचं सांड. जरा थांबा.
मोदकाचं काय काय
मारता येत ना.
हे मस्त दिसतंय.
आई इकडे बघ.
फुलांचं छान दिसतोय.
सेकंद.
जरा थांबा.
नाही.
थांबा की हो पाठी. हे नव्हतं का?
पट्टीत लय भारी दिसते तू. पट्टीत पण भारी दिसते.
ए पूजा
ते लय
फोटो काढतात गणपतीचा.
लय भारी.
ओवाळा ओवाळा. गणपती गजानन मंगल मूर्ती.
स्वराचा एक फोटो काढा हो.
काढला बाबा.
ओवळ ओवळ की बाळा.
तिकडे तोंड कर की इकडं.
मोरया.
आरती तिकडे कर आणि इकडे बघ असं.
लांब घे.
तिला कपडे का घालायचा?
काढ.
हा.
वैभवी, ए वैभवी, तुझा इकडे ये असा.
चाल मग. हा घे.
कोण ओवाळायचं आहे?
होय होय दीदी दे.
बास कशाला तांदूळ माराले?
ए, पूजा आवड.
वैभवीला तुम्ही तिचा बी फोटो काढा.
पूजा
गणपती राया सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव सगळ्यासनी. सुख दुःख का सगळ्या नाही, सुख दुःख
त्या पूनमच्या आरती म्हणायची.
त्यांचा बी गणपती हलवा.
दुःख नाहीसं कर आणि सुख वैभवात ठेव.
तेवढं पाणी झालं नारळातलं. आ?
एवढं
नवं नवं तेवढं पाणी नवं ते.
खाली गौरीला पण पाया पडा. वरती नुसते पाया पडतात आणि गौरीला
हे राधा नाही की
गौरीला बाया
तिकडल्या साईडला हे कर,
मग जाऊ द्यात त्या हलवल्यावर गोवा तवर हलवून घेऊन
साईडनं तिकडनं हे कर. हा
इकडे बघ की.
नको फोटो.
हा कुठून निघला?
का ग उगाचच गौराई रुसले का बघा ही.
तसं काय नाही बे, मी साडी नेसणार नाही.
काय नाही तसल्या नाही संबंध नाही. साडी नेसाय नाही म्हणते.
असू दे त्याला का होते उलटी साध्या साडीवर छान होते.
घे की.